धुळे जिल्हा पोलिसांच्या दबंग कारवाईत बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा गांजा जप्त. धुळे, दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत तब्बल सहाशे पाच किलो गांजा जप्त केला असून त्याची अंदाजे किंमत बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये इतकी आहे. हा मुद्देमाल चिलारे गावच्या शिवारात टिटवा गावाच्या रस्त्यावरील एका शेतातील घरात आढळून आला. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून रवींद्र गणेशा पावरा याने गांजाचा बेकायदेशीर साठा करून विक्रीसाठी ठेवला असल्याचे समजते. या माहितीनंतर दोन स्वतंत्र पथकाची रचना करून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांसह संयुक्त छापेमारी करण्यात आली. शासकीय पंचाच्या उपस्थितीत छापा टाकून गांजाचा साठा हस्तगत करण्यात आला. आरोपी विरुद्ध एन डी पी एस कायद्याच्या कलम आठ क, वीस ब, क, बावीस क व एकोणतीस अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंधरा दोन हजार पंचवीस प्रमाणे शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे तसेच स्थानिक गुन्हे शाखा व शिरपूर पोलीस ठाण्याचे अनेक पोलीस अंमलदार सहभागी होते.
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी स- लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण सहाशे पाच किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची अ, जी बाजाराची किंमत आहे ती बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.
I N D T V news bureau, Dhule.